संख्यांची गणिती नावे. दशक, एकक, एक दशक, एक दशक आणि एक सुटा, एक दशक दोन, एक दशक तीन, एक दशक चार, एक दशक पाच, एक दशक सहा, एक दशक सात, एक दशक आठ, एक दशक नवीन, एक दशक दहा, दोन दशक. संख्यांचे वाचन एक दशक एक, एक दशक दोन, एक दशक नऊ. सराव. संख्येचे दशक, एकक असे गणिती नाव. द ए संख्या. चित्रावरून किती दशक, किती एकक हे विचारा व लिहिण्यास सांगा, तसेच त्यावरून संबंधित संख्या लिहिण्यास सांगा. येथे किती दशक आहेत? एक. मग हा एक कुठे लिहाल? यात एकक किती? शून्य. मग शून्य कुठे लिहाल? आता ही पूर्ण संख्या संख्येच्या स्तंभात लिहा. दहाचे वाचन एक दशक असे करा. पुढील संख्यांचे वाचन घ्या, जसे छप्पन्न चे वाचन पाच दशक सहा. याप्रमाणे नऊ दशक नऊ पर्यंतच्या संख्यांच्या वाचनाचा सराव घ्या. दोन अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन. एक दशक म्हणजेच एक दशक शून्य एकक, एक दशक एक, एक दशक दोन याप्रमाणे संख्यांचे वाचन घ्या. प्रत्येक स्तंभाचे, प्रत्येक ओळीचे तसेच कोणत्याही संख्येचे याप्रमाणे वाचन घ्या. दोन अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन. एक दशक ते नऊ दशक नऊ पर्यंतच्या संख्यांचे लेखन करताना उच्चार करण्यास सांगा. प्रत्येक ओळीचे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे वाचन करण्यास सांगा. तसेच स्तंभांनुसार वरून खाली व खालून वर वाचनाचा सराव करण्यास सांगा. सराव. वरील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. योग्य जोड्या लावा. दशकांची नावे. व्यवहारी नावे. एक दशक दहा, दोन दशक वीस, तीन दशक तीस, चार दशक चाळीस, पाच दशक पन्नास, सहा दशक साठ, सात दशक सत्तर, आठ दशक ऐंशी, नऊ दशक नव्वद, दहा दशक शंभर. दहाची कहाणी. विभाग चार. कंसांतील संख्यांच्या बेरजा करा. बेरीज दहा येईल अशी संख्या विरुद्ध चौकटीत लिहा. आठ मध्ये दोन मिळवल्यास दहा मिळतात. दोन मध्ये आठ मिळवल्यास सुद्धा दहा मिळतात. सात आणि तीन यांची बेरीज दहा होते. तीन आणि सात यांची बेरीज सुद्धा दहा होते. नऊ आणि एक बरोबर दहा. दहा मधून एक वजा केल्यास परत नऊ मिळतात. सहा अधिक चार बरोबर दहा. दहा मधून चार उणे केल्यास परत सहा मिळतात. दहाची कहाणी पुढे चालू. येथे दोन गटांची तुलना करायची आहे. एकास एक संगतीमुळे कोणती संख्या दुसरीपेक्षा कितीने जास्त किंवा कितीने कमी हे समजते व त्यावरून अधिक आणि वजा या क्रियांचा संबंध समजतो.
संख्यांची व्यवहारी नावे अकरा ते वीस. सराव. संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या अकरा, एक दशक एक, अकरा सतरा, बारा, दोन दशक दोन बारा बारा, तेरा, तीन दशक तीन तेरा सोळा, चौदा, चार दशक चार चौदा चौदा, पंधरा, पाच दशक पाच पंधरा अकरा, सोळा, सहा दशक सहा सोळा वीस, सतरा, सात दशक सात सतरा अठरा, अठरा, आठ दशक आठ अठरा तेरा, एकोणीस, नऊ दशक नऊ एकोणवीस एकोणवीस, वीस, दोन दशक वीस पंधरा. वरील तक्त्याचे वाचन डावीकडून उजवीकडे, जसे एक दशक पाच म्हणजे पंधरा, उजवीकडून डावीकडे, जसे पंधरा म्हणजे एक दशक पाच, असे करून घ्या. एकोणवीस एकोणीस म्हणजे एक उणे वीस, एक कमी वीस म्हणजे एक दशक नऊ, हे स्पष्ट करा. चौदाच्या उजवीकडील पहिली संख्या, सतराच्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटींत योग्य संख्या लिहा. एक ते वीस संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव अकरा ते वीस उलटक्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने लिहा. एकोणीसच्या उजवीकडील दुसऱ्या डब्यावरील संख्या, पंधराच्या डावीकडील पहिल्या डब्यावरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. बारा व चौदाच्या मधल्या पेटीवरील संख्या, तेराच्या नंतरच्या पेटीवरील संख्या, सतराच्या आधीच्या पेटीवरील संख्या. वरील संख्यांचे मोठ्याने वाचन व लेखन सुलट व उलट करून घ्या. संख्यांची व्यवहारी नावे एकवीस ते तीस. सराव. संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या एकवीस, दोन दशक एक एकवीस सव्वीस, बावीस, दोन दशक दोन बावीस पंचवीस, तेवीस, दोन दशक तीन तेवीस एकवीस, चोवीस, दोन दशक चार चोवीस सत्तावीस, पंचवीस, दोन दशक पाच पंचवीस तीस, सव्वीस, दोन दशक सहा सव्वीस बावीस, सत्तावीस, दोन दशक सात सत्तावीस अठ्ठावीस, अठ्ठावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस तेवीस, एकोणतीस, दोन दशक नऊ एकोणतीस एकोणतीस, तीस, तीन दशक तीस चोवीस. वरील तक्त्याचे वाचन डावीकडून उजवीकडे, जसे दोन दशक एक म्हणजेच एकवीस, उजवीकडून डावीकडे, जसे एकवीस म्हणजे दोन दशक एक, असे करून घ्या. एकोणतीस एकोणतीस म्हणजे एक उणे तीस, एक कमी तीस म्हणजेच दोन दशक नऊ, हे स्पष्ट करा. चोवीसच्या उजवीकडील पहिली संख्या, सत्तावीसच्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटींत योग्य संख्या लिहा. एक ते तीस संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव एकवीस ते तीस उलटक्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने भरा.
सव्वीसच्या उजवीकडील पहिल्या फलकावरील संख्या. तेवीसच्या डावीकडील दुसऱ्या फलकावरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. पंचवीस व सत्तावीसच्या मधल्या टोपलीवरील संख्या. बावीसच्या नंतरच्या टोपलीवरील संख्या. अठ्ठावीसच्या आधीच्या टोपलीवरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे तीस ते चाळीस. सराव. संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या एकतीस, तीन दशक एक एकतीस चौतीस, बत्तीस, तीन दशक दोन बत्तीस, छत्तीस, तेहत्तीस, तीन दशक तीन तेहतीस अडतीस, चौतीस, तीन दशक चार चौतीस, एकतीस, पस्तीस, तीन दशक पाच पस्तीस चाळीस, छत्तीस, तीन दशक सहा छत्तीस, बत्तीस, सदतीस, तीन दशक सात सदतीस सदतीस, अडतीस, तीन दशक आठ अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस तेहतीस, चाळीस, चार दशक चाळीस पस्तीस. वरील तक्त्याचे वाचन. डावीकडून उजवीकडे, जसे तीन दशक एक म्हणजेच एकतीस, उजवीकडून डावीकडे, जसे एकतीस म्हणजे तीन दशक एक, असे करून घ्या. एकोणचाळीस एकोणचाळीस म्हणजे एक उणे चाळीस, एक कमी चाळीस म्हणजेच तीन दशक नऊ, हे स्पष्ट करा. छत्तीसच्या डावीकडील पहिली संख्या, अडतीसच्या उजवीकडील दुसरी संख्या. चौकटीत योग्य संख्या लिहा. एक ते चाळीस संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. सराव एकतीस ते चाळीस उलट क्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटीत योग्य संख्या क्रमाने भरा. चाळीसच्या उजवीकडील पहिल्या कुंडीवरील संख्या, बत्तीसच्या डावीकडील दुसऱ्या कुंडीवरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. छत्तीस व अडतीसच्या मधल्या भांड्यावरील संख्या, चौतीसच्या नंतरच्या दुसऱ्या भांड्यावरील संख्या, चाळीसच्या आधीच्या तिसऱ्या भांड्यावरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे एक्केचाळीस ते पन्नास. सराव. संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव. संख्या एक्केचाळीस, चार दशक एक एकेचाळीस पंचेचाळीस, बेचाळीस, चार दशक दोन बेचाळीस एकेचाळीस, त्रेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस शेहेचाळीस, चव्वेचाळीस, चार दशक चार चव्वेचाळीस पन्नास, पंचेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस बेचाळीस, सेहेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस त्रेचाळीस, एकोणपन्नास, चार दशक नऊ एकोणपन्नास एकोणपन्नास, पन्नास, पाच दशक पन्नास चव्वेचाळीस. वरील तक्त्याचे वाचन. डावीकडून उजवीकडे, जसे चार दशक एक म्हणजेच एकेचाळीस, उजवीकडून डावीकडे, जसे एकेचाळीस म्हणजे चार दशक एक, असे करून घ्या. एकोणपन्नास एकोणपन्नास म्हणजे एक उणे पन्नास, एक कमी पन्नास म्हणजेच चार दशक नऊ, हे स्पष्ट करा. सत्तेचाळीसच्या उजवीकडील पहिली संख्या, एकोणपन्नासच्या डावीकडील दुसरी संख्या. चौकटीत योग्य संख्या लिहा. एक ते पन्नास संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या.